हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 1 डिसेंबर, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे कार्तिक अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. कार्तिक अमावस्या ही सगळ्यात महत्वाची अमावस्या मानली जाते. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, पण कार्तिक अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजाही केली जाते, कारण कार्तिक हा महिना संपूर्ण त्यांना समर्पित असतो आणि या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला रात्री इथे एक असा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल, पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील, तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 ते 10 वेळेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ती खूप महत्त्वाची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि आपल्या घरामध्ये ती सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. आणि संध्याकाळची जी वेळ असते तर ती लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते आणि म्हणूनच त्याच वेळेला आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दिवा हा ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. पूजेच्या वेळेला दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं, कारण आपण जी पूजा करतो किंवा जो उपाय करतो तर ती पूजा आणि उपाय आणि ती सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. अज्ञानाचा अंधार मिटवून आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश आणावा यासाठी दिवा हा लावत असतो. तर आज संध्याकाळी हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि त्यामुळे घरामध्ये स्थायी स्वरूपात लक्ष्मीचा वास राहील. त्याचबरोबर हा दिवा लावल्यामुळे घरातील प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल आणि या दिव्याने पितृ प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत राहतील. तर हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि घरामधलं दारिद्र्य हे नष्ट होईल. त्याचबरोबर घरातील वास्तुदोष हे सुद्धा दूर होतील आणि घरामध्ये नेहमी वातावरण छान आनंदी राहील. घरातली घरामध्ये सतत भांडणं, तंटा, कटकटी होत असेल किंवा पती पत्नीमध्ये सतत भांडणं होत असतील, आई वडिलांची भांडणं होत असतील तर याला पितृदोष हा सुद्धा कारणीभूत असू शकतो. घरात जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. घरामध्ये आजारपण येत असतं, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो, सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. त्याचप्रमाणे जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर समाजामध्ये आपल्याला कोणीही मान देत नाही, कोणीही आपल्यासोबत चांगले संबंध ठेवत नाही आणि कुणाकडून तरी आपली फसवणूक होत राहते किंवा आपले शत्रू वाढत जातात. नोकरी व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा आपली फसवणूक होते किंवा नोकरी व्यवसायामध्ये आपली प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची काही संपत्ती आपल्याकडे असेल तर त्या संपत्तीमध्ये काही अडथळे येतात आणि त्या संपत्तीचा लाभ आपल्याला घेता येत नाही, म्हणजे संपत्ती असून सुद्धा त्याचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. किंवा आपल्या घरातील जी मुलं असतात तर त्या मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती खुंटते, मुलं वाईट व्यसनी लागतात. तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात आणि म्हणूनच दर अमावस्येला असा हा एक दिवा आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालायचं नाहीये, फक्त चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. तर या चौमुखी दिव्याला तुम्हाला 4 वाती घालायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचा आहे. त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर तुम्ही आवर्जून घाला आणि या दिव्यामध्ये मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. आता मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल घाला किंवा तिळाचंही तेल तुमच्याकडे जर नसेल तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मोहरी किंवा तेल जे आहे चिमूटभर या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर ठेवायचा आहे. बाहेर जेव्हा तुम्ही म्हणजे बाहेरून जेव्हा घरामध्ये येत असता तेव्हा जी तुमची उजवी साईड असते, राईट साईड असते, उजवी दिशा असते, तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. तिथून ते आपल्याकडे बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं आहे तर ते माझी आठवण काढतात का, ते माझं स्मरण करतात का, तर तेथून ते आपल्याकडे बघत असतात. आणि जर आपण त्यांच्यासाठी कोणतीही सेवा नाही केली किंवा त्यांची आठवण नाही काढली तर घराला पितृदोष लागत असतो. तर असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे, त्यामुळे ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत राहतील. तर हा दिवा तुम्हाला आज संध्याकाळी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 तास हा दिवा चालू राहील एवढं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे. एक वेळ तुम्ही दिवा देवांची पूजा नाही केली तरीही चालेल, पण पितरांची सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. जर आपले पितृ आपल्यावरती नाराज असतील तर तुम्ही कितीही देवदेव केलं, कितीही पारायण केलं, कितीही मंत्र जप तप केले तरीही तुम्हाला त्याचं फळ हे मिळत नाही. म्हणूनच सर्वप्रथम आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं.
कार्तिक अमावस्या ही पितरांसाठी खूप खास मानली जाते. आता हा दिवा लावला की तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि कणकेचा दिवा हा नेऊन तुम्हाला एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकता. या खालचे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पितरांसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करते. अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्यामुळे तुम्हाला एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. आपल्या वास्तूमध्ये, मग तुम्ही हॉलमध्ये, किचनमध्ये लावा किंवा तुमच्या बेडरूममध्ये लावला तरीही चालेल, पण ईशान्य कोपऱ्यामध्ये हा तुम्हाला दिवा अशा पद्धतीने लावायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. देवी लक्ष्मीची जी कृपा आहे तर ती तुमच्यावरती कायम राहते आणि त्याचबरोबर तुपाच्या दिव्यामुळे पूर्वजांना सुद्धा आनंद होत असतो आणि पूर्वज हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर असा हा एक दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आज तुम्हाला अवश्य लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक दिवा तुळशीजवळ सुद्धा लावायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येत नाही. तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, पण पितृ सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज रात्री करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.